मान्य शिराजी डेरे, युवा नेते गुलाबराजे भोसले, अल्पसंख्याक विभागाचे जिल्ह्याचे अध्यक्ष मान्य जावेदभाई जागीरदार, शौकतभाई, ज्येष्ठ नेते सुदामरावजी सानप, भीमराजी चत्तर, आरपीआयचे तालुक्याचे अध्यक्ष आशिषजी शेळके, इतर सर्व व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर, ज्यांचा नामोल्लेख राहिला असेल ते सर्वजण मला क्षमा करतील. महिला आघाडीच्या अध्यक्षा त्यांचं नाव राहिलं आहे, कविता पाटील आणि जमलेले सर्व माझे बंधू भगिनी.